आणि विविध काम कामाचा लोकार्पण सोहळाही झालेला आहे आणि उद्घाटनही झालेलं आहे. काय सांगा?
कठोरा खुर्द या गावाची आज नवीन ग्रामपंचायतीचं कार्यालयाचं या ठिकाणी लोकार्पण झालेलं आहे. आपण पाहू शकता की एवढ्या लहानशा लोकसंख्येच्या गावामध्ये सुसज्ज अशी ग्रामपंचायत या ठिकाणी तयार करण्यात आलेली आहे. ग्रामपंचायतीने मंजूर केली त्यावेळेला बऱ्याचशा गावांमध्ये मंजूर केलेली ग्रामपंचायती मंजूर केलेल्या आहेत, परंतु सगळ्यात उत्कृष्ट ग्रामपंचायत म्हणून या ग्रामपंचायतीचं नाव घेता येईल की ज्यांनी ग्रामपंचायतीची डबल इमारत बनवली, त्याच्यावर सोलर पण लावलेलं आहे, इलेक्ट्रिफिकेशन केलेलं आहे, सुसज्ज अशी इमारत तयार करून इथनं एक नवीन ओळख या ग्रामपंचायतीची तयार केलेली आहे. याच्या व्यतिरिक्तच गा ग्रामपंचायतीने लोकांसाठी पाणी उपलब्ध व्हावं म्हणून टँकर लोकार्पण केलेलं आहे. नवीन रस्त्याचं भूमिपूजन या ठिकाणी केलेलं आहे आणि अंगणवाडीचं पण या ठिकाणी भूमिपूजन करण्यात आलेलं आहे. या ग्रामपंचायतीमध्ये संपूर्ण गावामध्ये सी सी टी व्ही लावण्यात आलेलं आहे. त्याचा कंट्रोल सगळा वरती मीटिंग रूममध्ये ठेवण्यात आलेला आहे. जसं जर पाहिलं तर सुरक्षेच्या दृष्टीने ग्रामपंचायतमध्ये कॅमेरा लावणं ही अतिशय एक चांगली गोष्ट आहे. या लहानशा ग्रामपंचायतीने ते पण केलेलं आहे. म्हणून या ग्रामपंचायतीचं मी मनापासून अभिनंदन करतो की आम्ही जो काही फंड दिला, जो काही निधी दिला, त्याचा चांगला उपयोग करून या ग्राम ग्रामपंचायतीने खूप चांगला विकास केलेला आहे.
भाऊ, आपली गल्लीपासून दिल्लीपर्यंत सत्ता असताना वरणगावमध्येही आपली सत्ता आहे नगरपालिकेत, तर वरणगावच्या नगरपालिकेतील जे सत्ताधारी पंधरा नगरसेवक आहेत त्यांना भीक मागे आंदोलन करायची वेळ आली आहे, कसं पाहता याकडे?
कशा बाबतीत त्यांनी केलं ते मला माहिती नाही, पण मी विचारतो. कदाचित तिथे त्यांच्या वार्डातली कामं घेतली गेली नसेल म्हणून विषय असेल तो, पण मला त्या बाबतीतली मला काही आयडिया नाही. मी स तिथल्या नगरसेवकांशी चर्चा करतो.
आणि मागील काळामध्ये भोगावती नदीचं जे सुशोभीकरण झालं आहे त्याच्यामध्येही भ्रष्टाचार झाला असा आरोप करण्यात येत आहे, तर याची चौकशी होणार का?
ती एक तक्रार आली आहे माझ्याकडे, मी प्रत्यक्षही पाहिलं होतं की एक सामाजिक सभागृह बांधताना इरिगेशन डिपार्टमेंटने फ्लड लाईन येते म्हणजे ती भरपूर वर ती सभागृहाची परवानगी मागितली होती, पण त्याला फ्लड लाईनमध्ये येतं म्हणून त्या सभागृहाला परवानगी दिली नाही आणि भर नदीमध्ये हे बांधकाम केलं गेलेलं आहे, त्याला कशी काय परवानगी मिळाली याचं मलाही नवल वाटतं आहे. त्याच्यामुळे त्यांनी जी तक्रार केली त्याच्यात मला तथ्य वाटतं आहे, त्याची निश्चितपणे चौकशी करण्यासाठी मी पण सांगेल.